याबद्दल काय सांगा?
तुमचा प्रश्न अतिशय मुद्देसूद आहे, कारण ह्या सर्व परिस्थितीमध्ये आमचे ज्यावेळेस तालुका प्रमुख होते ते शेवटपर्यंत त्यांनी आम्हाला सगळ्यांना गाफील ठेवलं. आदरणीय संपर्क प्रमुख जुन्नर तालुक्याचे दिलीपदादा बामणे असतील, उपजिल्हा प्रमुख शरद चौधरी असतील, आमचे सहकार सेनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय भास्कर शेठ गाडगे असतील, या सगळ्यांना या ठिकाणी अंतरातच राहिले आणि ज्या वाटाघाटी जे करत गेले त्या वाटाघाटी करत असताना त्यांच्या मनात काय होतं मला माहीत नाही, परंतु त्यांनी जो आत्मघातकी निर्णय घेतला, आता आत्मघातकी करो या मरो, आता स्वतःचेच बरं स्वतःच्या डोळ्यांनी त्याला पाहायचे, हे माझे शब्द आहे ना, काय पाहायचंय? स्वतःचं मरण त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचंय. ज्या घरात तुम्ही सुखी संसार करत होता, जिथं सगळा सैनिक तुमच्या पाठीशी होता, तुमच्या शब्द हे प्रमाण होतं. तुम्ही जे तालुक्याला सांगत होते, सैनिकांना सांगत होते, उपतालुका प्रमुखाला सांगत होते, विभाग प्रमुखाला जी का जबाबदारी देत होते, उपविभागाला जबाबदारी देत होते, शाखा प्रमुखांना देत होते, बूथ प्रमुखांना देत होते, BLO देत होते, सैनिकांना देत होते, ज्येष्ठ कनिष्ठांना देत होते. परंतु हे सगळं देत असताना तो शब्द हा प्रमाण तुमचा संपला. कारण तुम्ही एका रात्रीतून ज्यावेळी पहाटेचा तुम्ही केलेला जो प्रवास आहे ना, हा आम्हाला तो व्हाया सुरत गुवाहाटी असा दिसला हो. हा ना, देवा शपथ हो, जसा उद्धव साहेबांना त्रास झाला तसा या माणसाला इथं त्रास झाला हो. तो जसा व्हाया झाला ना सुरत गुवाहाटी करून, तसाच हा प्रवास झाला ना यांचा. त्यांना इकडं नाही तिकडं नाही, यांच्याशी बसव त्यांच्याशी बसव, हे चार नाही देते ते दोन देते, हे एक नाही देत ते तीन नाही देत, या माणसाला पूर्ण खेळवलं. आणि माझ्यासारखा असेल, शरदांना सारखा असेल, भास्कर शेठ माफ करा, आमच्या दोघांना कधीच मिटिंगला दादा त्या माणसाने कॉल केला नाही. तुम्ही कॉल करायची, दिलीप दादा कॉल करायचे, पण त्या माणसाने आम्हाला कॉलही केला नाही, आम्हाला टाळायचा. कारण त्या निर्णय प्रक्रिया जर आम्ही दोघं असतो, शरदांना मी, आम्हाला दोघांना ह्या गोष्टी कधी मान्य झाल्या नसत्या. त्यामुळं त्यांना माहीत होतं ते आपल्याला हेतू पुरस्कार टाळतायत. अण्णाला मी बोललो नाही, अण्णांनी मला कधी फोन केला नाही. अण्णा मला एवढंच म्हणायचं, राजे काय चालले? मी त्याला म्हणायचं, शरदाला तुझं काय चालले? परंतु ते गेले, त्या गेलेल्या परिस्थितीमध्ये थोडे शिवसेनेवरती आमच्या होती थोडी नाराजी होती. कार्यकर्त्यांची आता भावना तुम्ही ऐकली असतील.
आता कोण आहे तुमच्या तालुका पुढे 2 मिनिट?
आता जी कंडिशनमध्ये आहे, आम्हाला इथं पंचायत समितीसाठी मी दादांना विनंती केली होती की बाबा मशाल मिळाली तर बरं होईल.
नाही मिळाली तर आम्ही काम करणार आहोत, पण मिळाली तर बरं होईल, म्हणजे इथपर्यंत आमचं ओके होतं. आणि आम्ही पक्षाचा आदेश मानणारे माणसे, हा पक्षाचा देवदूत आहे आमचा. हा जो निर्णय तालुक्यात घेऊन येईल तो आम्हाला शिरसामध्ये. ते म्हणले कोरड्यावरती उडी मार, आम्ही मारणार, पाण्यात उडी मार, मारणार, आम्ही मागं पुढं न पाहणारे सैनिक आहोत. आणि म्हणून त्या परिस्थिती झाली, म्हणून ती मरगळ काढण्यासाठी त्यातून काही कार्यकर्ते जे असे म्हणत होते, मला नेता म्हणतात, संभाजी शेठ आमचा नेता आहे, संभाजी शेठ आमचा नेता आहे, पण आमचा नेताच अजून गप आहे, आमचा नेताच काही दादा बोलत नाही. म्हणून हे सगळं जो आता मला हा जो प्रपंच उभा करावा लागला ना, हा नेता आता कुठं आहे? आता हे तालुका पाहिजे, म्हणजे माझ्या नावावर तुम्ही जे काही बाजार मांडला होता तो तुमचा आता बाजार बंद झाला. एक तर तुम्हाला करा नाहीतर मरा, ह्या दोन भूमिकेतून ही परिस्थिती होती. आता सगळी उतूर पंचकृषी असेल, जिल्हा परिषद उतूर एवढी गट असेल, सगळे सैनिक तुम्हाला ऍक्टिव्ह दिसतील.
माझा एक प्रश्न आहे, माजी तालुका प्रमुख जे माऊली खंडागळे आहेत, त्यांनी शिवसेना धनुष्यबाणाच्या किंवा एका एकनाथ शिंदेच्या गटामध्ये प्रवेश केला, परंतु त्यांनी आपल्या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे की पक्षाने त्यांच्यावर हकालपट्टीची कारवाई केलेली आहे, याचं उत्तर जनतेला पाहिजे.
हे बघा, आता हा प्रश्न जो आहे ना, आमच्याकडे कसं असतं तुम्हाला एक सांगतो. आमच्याकडं हकालपट्टी कुणाची होते? जो तो पक्षात राहून घाण करत असतो तो आपण हा पक्षातून गेला आणि तरी रात्रीतून घाण केली. आता विषय इथं असा आहे, इथं हकालपट्टी करायची काय कारण नाही आम्हाला. आता आमच्याकडे शास्त्र आहे, आमच्याकडे आदेश आहे. पहिल्या तालुक्यावरून मी होतो, तिथं माऊली खंडाळ्याचं नाव आलं, संभाजी तांबे घरी. आता त्या ठिकाणी ज्याचं नाव येईल आमच्या तालुक्यात ते गेले. आता थोडी आहे प्रक्रिया, कारण नगरपालिका मुंबईच्या आता महापौराची निवडणूक, आता या जिल्हा परिषद पंचायत सेवेत थोडा पक्षाचा व्याप, सगळं तानाताण, ह्या माणसाला तानाच आहे, मुंबईवरून यायचं जायचं यायचं जायचं, सोप्या गोष्टी नाही तो. आज तुम्ही इथून नुसते जुन्नरला मोटरसायकलवर जायचं म्हटलं तरी तुम्हाला 100-200 रुपये आता खर्च आहे आप्पा. आज फोर व्हीलर घेऊन गावावर यायचं जायचं यायचं जायचं, फक्त त्याग पक्षासाठी चाललंय हा. मी गेले 15 वर्ष तालुका सांभाळला, मी त्यागच केला हो, तुम्ही डोळ्यांनी पाहिलाय सगळा. बाळासाहेब दांगटाच्या काळापासून माझे ही दादा बबन दादा आहे, विठ्ठल दादा आहे, विठ्ठल आहे, शोभा शेटे आहे, तिथं किरण आहे, जयप्रकाश आहे, माझी मंजूताई आहे, इकडे भाऊ इस्कांडे आहे, तुषार, ही तरुण पोरं घडवली. तुझे धोंडीभाऊ पानसरे साहेब आहेत आणि महेश तुला चांगलं माहिती आहे. म्हणजे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सगळं पाहत असताना जयप्रकाश आहे, म्हणजे ही सगळी बरीचशी काय होतं, मी सगळ्यांची नावं घेता येतात, परंतु काय होतं माहिती आहे का, अंतरची तळमळ अंतरळीलाच कळे ना. बाळ रडल्याशिवाय आई स्वतःला दूध पाजत नाही हो.
आणि आमच्या वेदना आम्हाला होत्या, पण म्हटलं नाही, आता ह्या दुःखातून आपण बाहेर पडलं पाहिजे. आज आपला अर्ध्या आडामध्ये, अर्ध्या अर्ध्या दोरीमध्ये, आपला विहिरीमध्ये आपला दोर कापलाय. जसं बाजी तानाजी मालुसरे आधी कडलं की कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचा हा आम्ही विचार केला. आपल्याला कोणी विचारू दादा नाही विचारू, पण पक्षाचा आदेश आहे घड्याळाचं काम करायचं, इथं त्यांना न्याय द्यायचा, त्यांची चिन्ह निवडून द्यायची, त्यांची माणसं निवडून द्यायची. पण इथून भविष्यामध्ये त्यांनी आमचा चांगल्या प्रकारे विचार करतील असा शब्द देखील दादांना त्यांनी दिलेला आहे. त्या आशेवरती आमचं चाललंय. परंतु मशाल ह्या तालुक्यात आम्ही परत एकदा जोमानं पेटवणार.
आत्ता ज्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सुरू आहेत, तर या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख किंवा प्रभारीपदी किंवा या निवडणुकांचं प्रभारीपद किंवा असं काही आहे का की ज्या नेतृत्वाखाली या तालुक्यातल्या निवडणुका चालू,
नाही, आता उद्या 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 आमचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय दादांच्या म्हणण्याप्रमाणे येत आहेत सावरगाव येणाऱ्या गटात, बरोबर ना?
6 वाजता.
बरोबर, सावरगाव गटात. तर त्यानंतर आल्यानंतर ती त्यांची जी पत्रकार परिषद आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या शंकांचं सगळं निरसन होऊन जाईल.
अशी घोषणा होऊ शकते तालुका अध्यक्षाची, तालुका प्रमुखाची नवीन?
असं काही नसते, आज आदेश असतो. उद्या बाळा उद्धव साहेबांनी ते मुंबईतही बसून ते सांगू शकता, असं काही नसते. आमच्याकडं हे नसतं, मतदान नाही हो आमच्याकडं. पक्षाची शिस्त आहे आमच्या हो. आम्हाला शिस्तीतली माणसं आहे. मला ज्यावेळेस तालुका प्रमुख केलं त्यावेळेस माझ्या अगोदरचा जो होता तो शरदांनाच होते, बरोबर ना?
हो.
बाळासाहेब दांगट गेले, तुम्ही पण त्यांच्याबरोबर गेले, मग मला बसवलं, मग मला वरूनच नाव आलं माझं. मी कुठं मुंबईला गेलो विचारा नाही गेलो, असं काही नसतं. उद्या भास्कर शेठ येईल, शरदांनाच येईल, यांचं येईल, दादांचं येईल, माझं येईल, कोणचं येईल, आम्ही मान्य करतो. आमच्याकडं हे नाही, पार नाही, पार नाही, पार नाही.
रसिक हेच नाही.
आम्हाला सगळ्यांना बरोबर धरून एकमेकांना, कारण मी एकटा काही करू शकत नाही, हे एकटे काही करू शकत नाही, अण्णा काही, दादा काय, आम्हाला सगळे जाऊ आम्ही बरोबर असू. एक काठी असली तर तुम्ही सहज मोडू शकता, पण त्या चार काठ्या जर भाडा बांधला आणि तो मोडा बरं नाही मोडत ना. मग ह्या चार काठ्या जर भक्कम असतील तर ताकद आहे का आपल्याला कुणाची? नाही. म्हणून त्या पद्धतीने आमचे नेते उद्या येतील. तो डिक्लेअर त्यांचा आहे, वरिष्ठांचा आहे, नेत्यांचा आहे, पक्षप्रमुखांचा आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य आम्ही शाखा प्रमुख खालच्या लेवलची पदं आम्ही देतो, बरोबर दादा?
म्हणजे ह्या निवडणुकांमध्ये मशाल 100% मशालीबरोबर राहणारे सगळे शिवसैनिक जे आहेत पदाधिकाऱ्यांपासून ते सगळे आता सगळ्या ज्या आघाडीचं काम करणार आहेत असे आत्ताच आपण ग्वाही दिलेली आहे.
हा,
मग यापुढील याच्यामध्ये काय आपली नक्की रणनीती, म्हणजे काय हेतू काय आहे की आता तालुक्यात बघतोय आपण एकच मशालीच्या चिन्हावर लढणारा एकच गट आहे, एका गटातच आहे.
तुम्ही परत परत तोच प्रश्न करताय मला, कारण आमच्या जो आमचं जे वरमाई होती, वरमाई शिंदळगी निघाली, त्यामुळे वराडाचा हाल झालं, त्यांना जेवायलाही मिळालं नाही,
वराडा झाला.
शेवटी तुम्ही मागाशी म्हटले की लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुकामध्येच वरमाई शिंदळेली कळालं होतं, मग त्या वेळेला का नाही कारवाई झाली?
त्यांना पायी जावं लागले. हा, नाही, त्याचं कारण असं असतं, कधी कधी काय गोष्टी असतात की कधी कधी त्या चुकांचं जे रूपांतर खेळत होतं ना तेव्हा लक्षात येते.
चूक असते तर वाकली जाते, पण खिळा झाले होतो वाकत.
म्हणजे ती जाणीवपूर्वक चूक.
जाणीवपूर्वक ते केलेली चूक आहे, खिळा आहे तो. आणि त्यामुळं फक्त हा माझ्यासारख्याच्या निदर्शन झालता. मी दादांच्या वारंवार थोडं त्यांना टच करीत होतो, मग दादा हे असं हॅमरिंग करतो थोडक्यात दादा तुम्हाला मी. आणि मी नाराज व्हायचो यांच्यावर, दादा मला काही गोष्टी पटत नाही, पण ते पण काही गोष्टींमध्ये थोडे त्यांना बी बंधनं होती, कारण जोपर्यंत जो माणूस पदावर असतो तोपर्यंत त्यालाही दुखवता येत नाही, कारण संघटनेची शिस्त आहे आपल्या. उद्या उद्या भाऊ उपतालुका प्रमुख आहे, उद्या त्याच्या एखादी गोष्ट चुकली तरी मला त्याला दुखवता येत नाही ना.
माजी तालुका प्रमुखांनी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्याचा फटका आपल्या संघटनेला तालुक्यामध्ये बसेल किंवा नाही?
आत्ताच माझ्या अगोदर भास्कर शेट्टी घाटगेंनी तुम्हाला सगळ्या समजलं सांगितले, 3 उपतालुका सोडून सोडून कुणी गेलेलं नाही. जे मोहन बांगर गेले त्या मतदारसंघात आम्ही सकाळी 10:30 ते 12:30 पर्यंत पत्रकार परिषद घेतली, त्या गटातले सगळे कार्यकर्ते हजर होते. आणि त्यानंतर जो आता मंगेशांना गेला, मंगेशांना पिंपळोली गटातली हालत तुम्ही बघताय, तिथं जी दुरंगी लढत होणार होती तिथे आता तिरंगी लढत झाली, चौरंगी लढत झालेली आहे, कमळ पण आहे तिथं दादा, बरोबर ना? हा, चौरंगी लढत झाली. म्हणजे हे चित्र तुमच्या डोळ्यापुढे आता. आता ह्याच्यात काय होईल काय नाही, आपल्याला वाईट काही बोलायचं नाही. गेले ते घर, दिल्या घरी त्यांनी सुखी राहावं, दिल्या घरी त्यांनी इजावी इनामे इदारी सेवा त्यांची करावी, परत वगैरे वापसीचा विचार करू नये, कारण असे फितूर परत घेतले तर शिवसेना नाचणार. आणि उद्धव साहेबांना माझी ही विनंती आहे, ही विनंती आता की जे एकदा यांनी आपल्या पाठीत खंजीर खुपसलाय, यांना कितीही काय झालं ते परत पक्षात येऊ नका.
येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्याचबरोबर जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही.